जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरेगाव रस्ता येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रभात फेरी काढण्यात आली व ग्रामपंचायत व मदरसा येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली व राष्ट्रगीत गायन व तसेच राज्यगीत घेण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भारतमाता आणि सरस्वतीच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती भालेराव मॅडम यांनी केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य व नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भालेराव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगून देशाप्रती आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडण्याचा संदेश दिला. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांतर्फे शाळेला आठ खुर्च्या देण्यात आल्या. तसेच श्री सचिन रावसाहेब मगर यांनी आजी आजोबा व बहीण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रथम, द्वितीय, तृतीय अशाप्रमाणे क्रमांक काढून त्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी संगीत कवायत संचालन सादर केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आल्या. शेवटी कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने करण्यात आला. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरेगाव रस्ता येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीमती निकाळे मॅडम, श्रीमती पवार मॅडम, श्रीमती शिंदे मॅडम व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. News bureau report, Sunil Gaikwad, Suregaon.